मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरविल. हे नरसिंह सरस्वतींचं ब्रीदवाक्य. नृसिंह सरस्वती भगवान दत्तात्रेयांचा दुसरा अवतार. दत्तात्रेयांचा अवतार अत्री अनुसयेच्या पोटी माहूरगडावरती ब्रह्मा विष्णू महेश हे तीन स्वरूप मातोश्री अनुसयेच्या पोटी म्हणजे तीन बालकं झाले. तो हा पवित्र दिवस म्हणजे उद्याचा मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा. या दिवशी ब्रह्मा विष्णू महेश हे अत्री अनुसयेंच्या आश्रमात आले भिक्षुक रूप घेऊन आणि माते नग्न होऊन भिक्षावाढ अशी त्यांनी याचना केली. आणि मग अत्री ऋषी अनुष्ठानाला गेले होते. अनुसया मातेनं पतीचं स्मरण केलं आणि म्हणली, मुलांसमोर मातेला नग्न होण्यात काहीच हे नाही. आणि म्हणून तिनं विचार केला आणि तिनं येऊन सांगितलं, तर तोपर्यंत ती तीन बालकं झालेली होती. हा अवतार जगत कल्याणासाठी माहूरगडावरती झालेला आहे. तो मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा. महाराजांचं जन्मस्थान आहे माहूरगड, तपस्यास्थान आहे गिरनार. त्याच्यानंतर अवतार झाला श्रीपाद श्रीवल्लभ, पूर्व गोदावरी जिल्ह्यात पिठापूर. आणि स्थान त्यांनी ज्या स्थानावरती बसले ते कुरवपूर, कृष्णा त्या आंध्र प्रदेश आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती कुरवपूर म्हणून, कुरुगुड्डी कुरवपूर म्हणून स्थान आहे, तिथं महाराज झाले. त्याच्यानंतर हा नरसिंह सरस्वती ती दुसरा अवतार. जिल्ह्यात लाडाचं करंज तिथं जन्मस्थान झालं. जन्म झाल्यानंतर 8व्या वर्षी काशीला दीक्षा झाली संन्यासाची. औदुंबरला चातुर्मास्य 4 महिने वास्तव्य केलं. नरसिंहवाडीला 12 वर्ष तपश्चर्या करून भगवान दत्तात्रेयांच्या नावानं स्थापन केलेल्या ह्या इथं नरसिंहवाडीत पादुका आहेत. आणि मग इथून महाराज गाणगापूरला 23.5 वर्ष वास्तव्य करून कर्दळी वनात गुप्त झालेले आहेत. अशा ह्या स्थानाचं हे महत्त्व नरसिंहवाडी क्षेत्री आहे. स्मरण केल्या स्मर्तुग्रामी स्वभक्तानाम, स्मरण केल्याबरोबर तात्काळ कोण येणार आहे तो भगवान दत्तात्रेय. असा हे द्वापारी रामकृष्णोच कलो श्रीपाद शिवला, कलियुगाच्या अंतापर्यंत भगवान दत्तात्रेय एकमेवच आहेत. कुलदेवतेची आराधना केल्यानंतरच, कुलाचार केल्यानंतरच कुलदेव प्रसन्न पावन होतो, कुलदेवी पावन होते. पण कोणत्याही हे जे कशाचीही इच्छा न हे करता तुम्ही नुसतं स्मरण केलं, नमस्कार केला तरी तुमच्या पाठीशी राहणारा हा भगवान दत्तात्रेय आहे. आणि त्या दत्तात्रेयांचं सर्वांनी आपल्या जीवनाच्या वाटचालीमध्ये यशस्वीपणे मार्गक्रमण करण्यासाठी दत्तात्रेयांचं सदैव नाम चिंतन स्मरण हे करा, स्मरण हे करा. मी गिरीश रघुनाथ खोंबारे पुजारी, नरसिंहवाडी ह्या सालकरी पुजारी ह्या स्थानाचा हे आहे. स्थान आधिपत्य महात्म्य लोकांच्यापर्यंत मिळावं ह्या इच्छेनं ही जी मंडळी आलेली आहेत ह्यांनी सुद्धा काय भक्त चालती वाटे करती आपलं ह्या तत्वावरती हे सुद्धा आज वाडीच्या ह्याच्यावरती महात्म्याचं आपल्या चॅनलवरती हे करायसाठी आलेले आहेत. त्यांना सुद्धा आणि सर्व दत्तभक्तांना ह्या दत्त जयंतीचा दत्तात्रेयांचा कृपाआशीर्वाद प्राप्त हो अशी दत्त महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ पाहताना व्हिडिओखाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन हे चिन्ह क्लिक करा.